नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार काय सप्टेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के होणार चार हजार पार. हा सवाल ज्या पद्धतीनं तुमच्या मनात उपस्थित झालाय त्याच पद्धतीनं हा सवाल माझ्यासुद्धा मनात उपस्थित झालाय. आणि चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आजच्या कंडिशनला हाच प्रश्न विचारतो की सप्टेंबर महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के होणार या ठिकाणी चार हजार पार. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा याच महत्त्वाच्या प्रश्नाचं जर अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर याच्यासाठी आपल्या सर्वांना हा महत्त्वाचा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा लागेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणि आणखीन जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की आपल्या सर्वांसाठी मी फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून कुठेतरी आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्यायलाच हवं. जर आपण सर्वांनी असं केलं तर आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळते आणि चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे आपल्याला सुद्धा येणारा व्हिडिओ हा सातत्यानं बघायला मिळत राहतो. म्हणून सर्वांना विनंती करतो की आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल या ठिकाणी ऑल करून घ्याच. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार काय सप्टेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के होणार चार हजार पाच. तुमच्या मनात उत्पन्न झालेल्या या प्रश्नाचं जर अचूक उत्तर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी कशी, देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कांद्याचा शिल्लक साठा किती आहे, खरीप कांदा उत्पादनाची या ठिकाणी परिस्थिती कशी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बांगलादेशला भारतातून सप्टेंबर महिन्यात किती कांदा निर्यात होणार आहे. जर या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे या ठिकाणी घेतली तर तुमच्या मनातील जो सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की सप्टेंबर महिन्यात देशातील बाजारात कांद्याचा बाजारभाव चार हजार होणार अथवा नाही, या महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर आपणास मिळून जाईल. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर.
जर बाजारभाव पातळीचा विचार केला तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही आपल्याला सोळाशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटल दिसत आहे. मागच्या दोन दिवसामध्ये एक अफवा आली होती की बांगलादेशने आपल्या देशातून कांदा खरेदी करणं बंद केले, याच्यामुळं पॅनिक सेलिंग वाढली होती आणि त्याच्यामुळे थोडासा कांदा बाजारभाव घसरला होता, पण पुन्हा बाजारभाव सावरत आहे. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिल्लक साठा. तर लक्षात घ्या, मे महिन्यात अवकाळी पाऊस आला होता आणि त्याच्यामुळं कांद्याचं खूप मोठं नुकसान झालं होतं. तेव्हाही मी सांगितलं होतं आणि आजही सांगतो की जो उन्हाळी कांदा आहे त्याचा शिल्लक साठा कमी, म्हणजे चांगल्या गुणवत्तेच्या कांद्याचा शिल्लक साठा आजही कमीच आहे. सप्टेंबर महिन्यात तो अत्यंत कमी होणार आहे. त्याच्यानंतर बांगलादेशला कांदा निर्यात करायची म्हटलं तर ए वन क्वालिटीचा कांदा निर्यात करावा लागणार, जो कांदा कमी आहे. भारतात सुद्धा श्रावण महिना संपल्यामुळं या ठिकाणी आता कांद्याची मागणी वाढली, म्हणजे इथून पुढे सप्टेंबर महिन्यात चांगल्या कांद्याची मागणी आणि पुरवठा याच्यात खूप मोठा गॅप निर्माण होणार आहे. आणि याला जोडून आणखीन एक महत्त्वाची गोष्ट इथं लक्षात घ्यावी लागेल की जो खरीपचा कांदा आहे, मग अर्ली खरीप धरा, त्यानंतर लेट खरीप धरा, या सर्व खरीपच्या उत्पादनावरती टांगती तलवार आहे. कारण खूप मोठा पाऊस पहिले कर्नाटकमध्ये आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रा पाठोपाठ मध्य प्रदेशमध्ये झाला, ज्यामुळे खरीपच्या कांद्याचं खूप मोठं नुकसान झाले. म्हणजे एक तर खरीपचं कांदा उत्पादन कमी होणार आणि जो कांदा येणार तो क्वालिटीचा नसणार आणि हा कांदा विलंबानं येणार, यामुळं भविष्यात कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा यात गॅप निर्माण होणार. दुसरी गोष्ट, आत्तापर्यंत मागच्या तीन महिन्यापासून सातत्यानं पाकिस्तान आणि त्याचबरोबर आपण जर बघितलं चीनची, तर या दोन देशांची कांदा विक्री सुरू होती, जी कांदा विक्री आता जवळपास संपली. याच्यामुळं कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यात खूप मोठा गॅप निर्माण होणार आहे आणि हा जो गॅप आहे तो कांद्याच्या बाजारभावाला तेजी प्रदान करणार आहे. याच्यामुळे सप्टेंबर महिन्यात कांद्याचा बाजारभाव सुरुवातीला आपल्याला पंचवीसशे पार, त्यानंतर तीन हजार पार जाताना दिसेल आणि अति अनुकूल परिस्थिती आली तर कांद्याचा बाजारभाव चार हजार होऊ शकतो. म्हणजे असं नाही म्हणतायत की होणारच नाही, पण कांद्याचा बाजारभाव चार हजार होण्यासाठी आणखीन खूप घडामोडी व्हायला हव्यात. त्या जर घडल्या तर चार हजार होईल. पण मला पर्सनली असं वाटतं की कांद्याचा बाजारभाव तीन साडेतीनपर्यंत जाईल. चार हजारासाठी ऑक्टोबर महिन्याची वाट आपणास बघावी लागेल. विक्रीचा विचार असेल तर सप्टेंबर महिन्यात पंचवीसशेच्या वर कांदा भाव गेला की तिथून पुढे प्रत्येक तेजूरती आपण सर्व टप्प्याटप्प्याने कांदा विक्री करा, ज्यामुळे आपला होईल खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आपणास आवडला म्हणून लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र सातत्याने मिळत राहील. तो पण सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या एवढ्यात मनापासून व्यक्त करतो. खूप खूप आभार.